36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड येथे दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी श्री संत सेना महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष कुवर हे होते. नाभिक समाजाचे बोदवड तालुका अध्यक्ष धनराज शेळके यांनी सपत्नीक संत सेना महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजा आरती केली आहे. बोदवड तालुक्यातील नाभिक विद्यार्थी जयेश प्रकाश बाभुळकर संगणक परीक्षा उत्तीर्ण झाला. कुमारी प्रणाली विवेक वखरे पाचवी शिष्यवृत्ती पात्र उत्तीर्ण. तिलक राजेंद्र बिडके 12वी विशेष प्रावीण्य प्राप्त. या गुणवंत विद्यार्थ्यांचा समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाला व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपालजी अग्रवाल, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, हर्षल बडगुजर, विजय पावले, कैलास चौधरी, किरण वंजारी, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष प्रदीप बडगुजर, सचिन राजपूत, निलेश पाटील, नगरसेवक संजय गायकवाड, नगरसेवक सुनील बोरसे, नगरसेवक विजय बडगुजर, माजी नगरसेवक गोपाळ खेवलकर, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस संजय काकडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष निवृत्ती ढोले, संभाजी ब्रिगेडचे अनंत वाघ, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष शैलेश वराडे, रवी बाबसकर, दीपक आहुजा, नानक आहुजा, प्रभाकर पाटील यांनी कार्यक्रमाला भेट देऊन अभिवादन केले. या कार्यक्रमाला संजय वाघ सर, संतोष कुवर, राजेंद्र डापसे, विवेक वखरे, अमोल आमोदकर, गणेश सोनवणे, गजानन भोंडेकर, राजेंद्र शेळके, संजय बिडके, सारंगधर डापसे, रितेश बिडके, सोपान महाले, गजानन पर्वते, किशोर डापसे, ज्ञानेश्वर डापसे, राजेंद्र बिडके, प्रकाश बाभुळकर, निवास बाभुळकर, राजेंद्र बाभुळकर, कैलास बाभुळकर, गोपाळ डापसे, राजेंद्र वर्मा, संतोष वसाणे, वासुदेव वसाणे, गोपाळ वखरे, योगेश वखरे, शरद बोरणारे, गणेश बोरणारे, संतोष गलबले, भगवान बोरसे, दिलीप बोरणारे, शुभम अंबुसकर, शंकर अंबुसकर, राहुल अंबुसकर, ईश्वर वाशिमकर, संतोष कळमकर आणि अनेक समाज बांधव कार्यक्रमाला उपस्थित होते.
उत्साहाने साजरी झाली पाहिजे, सप्ताह सुरू झाला पाहिजे, जेणेकरून बघा, जोपर्यंत आपण सर्व नाभिक समाज बांधव एक संघटित होत नाही तोपर्यंत या कार्यक्रमाची शोभा येणार नाही, उत्साहाला रंजना येणार नाही. परंतु तरीसुद्धा आपण सर्वांनी काहींना वाटत असेल की आपण स्वतःहून या कार्यक्रमामध्ये, या पुण्यतिथीच्या उत्साहामध्ये आपण स्वतःहून सहभागी झालं पाहिजे, स्वतःहून आपण कार्यक्रमामध्ये हिरारीने भाग घेतला गेला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने कोणाकडे बघून आपण वाघ सरांकडे पाहून, राजेंद्र डापसेंकडून पाहून, वखरे सरकडे पाहून आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ नये. आपण स्वतःहून प्रत्येकाला वाटलं पाहिजे की श्री संत सेनाजी महाराज हे आपल्या समाजाचे आराध्य दैवत आहे. आपल्या समाजामध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे म्हणून या नाभिक समाजाचा उद्धार झालेला आहे.
नाही तर आपल्या समाजाला संत परंपरा मिळालीच नसती. पण ही संत परंपरा, वारकरी संप्रदायाची परंपरा संत सेनाजी महाराजांनी टिकवून ठेवलेली आहे. आपलं मोठं मोठं भाग्य आहे की आपण या नाभिक समाजामध्ये जन्माला आलेलो आहोत आणि आज ही पुण्यतिथी असताना सुद्धा आपण आपली उपस्थिती, आपल्या बोदवड शहराची उपस्थिती, तालुक्याची उपस्थिती कशा प्रकारे पाहिजे होती सर्वांना.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.